हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आपण आहे ना बटाट्याचा ठेचा करणार आहोत. वेगळाच असं बघा, तुम्ही कधी खाल्लं नसेल, मस्त असा ठेचा होतो बटाट्याचा, एकदम टेस्टी लागतो. त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे आपण. हे पहा, उकडलेला बटाटा आहे हा, जास्त आपल्याला बटाटा उकडायचा नाहीये, 70-80% बटाटा उकडायचा आहे. आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे, एक कांदा असा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे, चवीनुसार 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं आणि लसूण. तर आपण काय करणार आहोत, हिरवी मिरची, आलं, लसूण हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेते. आणि त्याआधी आपण हा बटाटा आहे ना त्याला असे काप द्यायचे जरा आतपर्यंत, कारण आपण बटाटा हा आहे ना गॅसवर आता भाजून घेणार आहोत. 3 बटाटे घेतलेले आहेत मी. सर्व बाजूने आपण बटाट्याला काप दिलेले आहेत आतपर्यंत. तर हे पहा, आता गॅसवर आपण जाळी ठेवलेली आहे, जाळी गरम होऊ द्यायची आहे आणि त्यावर हे बटाटे आपण ठेवून घेणार आहोत. छान असे भाजून घेणार आहोत. असे भाजून घेतल्यानं खूप छान अशी टेस्ट लागते आपल्या ठेच्याची, असं स्मोकी स्मोकी असं छान अशी चव लागते. त्यामुळे बटाटा नक्की भाजून घ्यायचा. असे उलटे पालटे करून घ्यायचे मधून मधून. सर्व बाजूने आपण छान असे बटाटे भाजून घेणार आहोत. तर हे पहा, छान असे आपले हे बटाटे बघा कसे छान भाजून झालेले आहेत. काय 2-3 मिनिटांमध्ये भाजून निघतात ते, अजिबात वेळ लागत नाहीये. आता हे काढून घेऊया आणि कढई ठेवू, कढई गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, आता कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेतले. तेल चांगलं गरम होऊ द्यायचंय. त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे, थोडंसं जिरं घालायचंय.
छान असं बघा तडतडून द्यायचे. आता तडतडलं आहे, आपण मिरची घालूया. हे ठेचून घेतलेलं आपण हिरवी मिरची, लसूण, आलं मस्त एक मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा जाईल. आणि चांगलं परतलं ना म्हणजे लसूण पण असा छान असा फ्लेवर बघा वास सुटलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण कांदा घालू. कांदा जरा मोठा मोठा चिरून घ्यायचा आहे, चांगला परतू द्यायचा आहे. हे आपला कांदा बऱ्यापैकी झालेला आहे. त्याच्यात हळद घालायची आहे थोडीशी. मग हा बटाटा पण असा कुस्करून घालायचा आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आता चवीनुसार मीठ घालूया. याच्यामध्ये दुसरी पण कोणती पण तुम्ही पालेभाजी पण घालू शकता, मेथी म्हणा, पालक म्हणा, ती पण छान लागते असं या ठेच्यामध्ये. आता मी याच्यात भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे. आता एखादा मिनिटभर हलवून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. आता मी मेथीच्या काड्या पण देठ पण घातलेले आहेत, ते पण छान लागतात याच्यात. याच्यामध्ये ना भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं एक चमचाभर.
आता शेंगदाण्याचं कूट घातल्यावर पण एखादा मिनिटभर छान असं गरम करून घ्यायचंय. तर हे पहा, शेंगदाण्याचं कूट घातल्यावर मी छान असं 2 मिनिट परतून घेतलेलं आहे. आपला हा बटाट्याचा ठेचा तयार झालेला आहे. पहा, एकदा नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. वेगळं असं काहीतरी, नेहमी नेहमी ती पिवळी बटाट्याची भाजी किंवा हिरवी बटाट्याची भाजी करण्यापेक्षा कधीतरी असं पण करून पहा, खूप छान लागते. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी खूप काय असं छान लागते ही. तुम्हाला जर ही बटाट्याच्या ठेच्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे काय, नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पटकन होणारा हा आपला ठेचा आता तयार झालेला आहे. तुम्ही डब्याला पण देऊ शकता. आपली ही रेसिपी तयार. तर हे पहा, भाजी काढून घेऊया बटाट्याचा ठेचा. तर हे पहा, आपला बटाट्याचा ठेचा तयार.